महाविकास आघाडी बरोबर राहून सगळेच पक्षातील नेते मंडळी हातात हात घालून काम करतील अशा भावनेतून आम्ही जे कोणी आमच्यात राहून बंडखोरी करत होते त्यांना समजून सांगणं, त्यांना विश्वासात घेणं किंवा त्यांना योग्य ते स्थान देण्याचं काम वरिष्ठ नेत्यांकडून करण्यात येत होतं. परंतु एखाद्यानं ठरवलंच असेल तर त्याला किती जरी सांगितलं तरी सांगून माघारी घेत नाहीये हे लक्षामध्ये आल्यावरती आम्ही आमच्या भूमिकेवरती ठाम आहोत. महाविकास आघाडी म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना, काँग्रेस आहे आणि इतर घटक पक्ष ताकदीनं या चिंचवड विधानसभेमध्ये विजयी प्राप्त करू हा विश्वास आम्हाला आहे.
नुरा कुस्ती आहे म्हणतात, कुस्ती नुरा आहे तुमची.
कुस्ती कशी आहे हा खुलासा जर तुम्हाला ऐकायचा असेल तर राहुल कलाटेंना मला समोर यावं. तुम्हाला नुरा कुस्ती, सल्ल्यातली कुस्ती, सुपारी बहादर कोण कशा पद्धतीने आहे याचं उत्तर समोर समोर देण्याची आमच्या ताकद आहे. आपण समोर यावं. माझं एकच सांगणं आहे, आपण टीका टिप्पणी करत असताना आमच्यासारख्या कार्यकर्त्यांवरती करावी, आमच्या स्थानिक नेत्यांवरती करावी, परंतु जर आमच्या वरिष्ठ नेत्यांवरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आदरणीय दादा असतील, जयंत पाटील साहेब असतील, शिवसेना प्रमुख असतील, यांच्यावरती जर टीका करण्याचं काम केलं तर मला तोंड उघडावं लागेल. राहुल कलाटेंना माझा इशारा आहे की आपण तोंड बंद ठेवून आपला अजेंडा काय आहे, आपण बंडखोरी का केली हे जनतेला सांगावं.